श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की, सब संतन की. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. ज्याप्रमाणे अर्जुन भगवंताच्या मुखातून गीतेचं श्रवण करून भाग्यवंत ठरला आणि आपल्या आनंद स्वरूपाला प्राप्त झाला, त्याप्रमाणे व्यासमुनींच्या करुणेनं, दयेनं मूर्त रूपामध्ये गीतेमधलं तत्वज्ञान तेच भागवतामध्ये प्रगट होऊन भगवान श्रीकृष्णांची गीता उपदेशाची विज्ञानगंगा या भागवतामध्ये प्रविष्ट झालेली आहे. आणि जसं कृष्णाने भगवंत कृष्ण अवतारामध्ये अर्जुनाला उपदेश केला, त्याप्रमाणे आपण सर्वजण भाग्यवान का आहोत, तर हे ज्ञान आपल्याला कुणीतरी निमित्त होऊन आपल्याला श्रवण करायला मिळते. म्हणजे आपण त्या परीक्षित राजाच्या पंक्तीमध्ये, अर्जुनाच्या पंक्तीमध्ये आपल्याला स्थान मिळालं. म्हणून हा जीव सुद्धा भाग्यवंत आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन भोजन नव्हे, नाहीतर तिथं एक मात्रा घातला तर भच भो होते, आणि इथं माता माती आणि त्याच्यामध्ये मात्रा घातला तर मोती होते. मग इकडे मात्रा मारला तर मोती होते, आणि तिकडे मारला होता मात्रा तर ते भजनाचं भोजन होते. काना एक मात्रा. आता हल्लीच्या मुलांना समजत नाही काना एक मात्रा, आपल्याला समजते, नशीबवान आहे आपण.
फार नशीबवान आपण. आपल्यावर आपल्यावर त्या साधनं नव्हती, मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हता. फार नशीबवान आपण. कारण मोबाईलमुळं काय होतंय मुलांचं ते आता मी बघायला लागलोय घरातच, आमच्या, दुसऱ्यांच्या घरात नाही. आई वडीलच आता आई वडील गीता भागवत ही कशाला रद्दी आणली म्हणलं, ही रद्दी कशाला आणल्या? ही रद्दी तुझा अहंकार रद्द करण्यासाठी आणल्या. तुझा अहंकार रद्द करण्यासाठी ही रद्दी आणल्या. आणि त्यांना त्यांना जे रद्दी वाटत नाही ते दुसऱ्या दिवशी रद्दीत जाते, गठ्ठ्यात जाते. पण ही आमची जी काही त्यांना वाटणारी रद्दी आहे ती रद्दी नाही, आमचा जीवपणा रद्द करणार आहे, आमचं मरण रद्द करणार आहे आणि आमचा स्वरूपाचा आनंद प्रगट करणार असं हे शास्त्र आहे. त्याला आम्ही रद्दी म्हणतो. तुम्हाला माहित नसलं तर बघा, एखादी पूर्वी पूर्वीचा जो पूर्वीची जी लोक आहेत, भाविक लोक, ती गेली ना, त्यांचं देहावसान झाल्यानंतर त्यांच्या घरामधली जी पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, ते लायब्ररीत आणून देतात. आता पद्धत. आणि संत म्हणतात की घरामध्ये ग्रंथ ठेवा, उशाला नव्हे, मस्तकात ठेवा. आणि मस्तकामधून ते पुस्तक मस्तकात जावं आणि मस्तकामधून आमच्या हस्तकामध्ये यावं, म्हणजे आमच्या हातामध्ये यावं, म्हणजे आमच्या वागण्यामध्ये यावं, आमच्या जगण्यामध्ये यावं. नुसतं ऐकायचं नाही, नुसतं पाठ करायचं नाही, नुसतं सांगायचं नाही. आमचे महाराज म्हणायचे, अण्णा शास्त्र वाचून सांगू नकोस, शास्त्र वाचून सांगू नकोस, शास्त्र जगून सांग. किती वाचलं, किती सांगितलं, किती ऐकलं, याला काहीही अध्यात्मामध्ये महत्व नाही. अध्यात्मामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य, विवेक तुझ्या जगण्यात दिसतोय का? मुंह में राम बगल में छुरी, ऊपर से तो बहुत अच्छा है, अंदर की बात राम जाने. गळ्यामध्ये माळा, भोगी विषयांचा सोहळा, अंगा लावूनी राख, डोळे झाकुनी करती पाप, तुका म्हणे ऐशा नरा. मोजून कशाला मारायच्या, आणि मारायची तरी काय गरज आहे, नंतर यमदूत काय करायचे ते करतात, आपल्याला काय ते करायची गरज नाही. पण आपली ती अवस्था होऊ नये श्वानासारखी, वरनं भगव आणि आतनं काळ. आतनं भगवं असावं, बाहेरनं काळ असलं तरी चालतं, आतनं भगवं व्हायचं. हे भगवंताचं शास्त्र भगवं करणार आहे. आतनं भगवं म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे, भोगाचं नाही. आम्ही आतनं भगव, भगवं म्हणजे काय? भगवत त्याग आहे, भोग नाही. आमच्या आतमध्ये जर त्याग निर्माण झाला, परीक्षितीनं केलेला त्याग निर्माण झाला, समजायचं हे राज्यवैभव त्यागावंसं वाटलं, समजायचं परीक्षित जागा झाला. हे राज्यवैभव सुखाचं नाही, हे अंतकरणात समजलं, उमजलं, समजायचं परीक्षित जागा झाला. कधी होणार? परीक्षिताला समजलं की सात दिवसात मृत्यू आहे, आत भगव जाग झालं, भजन जाग झालं, आतमध्ये विवेक जागा झाला, आतमध्ये वैराग्य जाग झालं. त्याला कारण आहे, कारण त्याला कारण आहे परीक्षिती त्या ठिकाणी भागवताचा उत्तम अधिकारी आहे. का उत्तम अधिकारी आहे? तर परीक्षिताचा वंश शुद्ध होता, आहार शुद्ध होता, अन्न शुद्ध होतं, मातृशुद्धी होती, पितृशुद्धी होती. बघा भागवतकारांनी वर्णन केले, माता शुद्धी, पिता शुद्धी, आहार शुद्धी, वंश शुद्धी, विहार शुद्धी, आत्मशुद्धी. परीक्षितामध्ये हे सगळे गुण होते. मातृशुद्धी, पितृशुद्धी, आहार शुद्धी, विहार शुद्धी, आत्मशुद्धी, वंशशुद्धी, या सगळ्या शुद्धी असल्या. आपल्याला का वाटत नाही हो परीक्षितासारखं की बास आता बाबा हे थांबवावं आणि आता मंदिरामध्ये जाऊन भागवत श्रवण करावं? कारण परीक्षितानं दोर कापून टाकले.
आमचे दोर आम्ही बांधून इकडं आलोय. म्हणून वेशीपाशी आली कोण? कोण आली? कोण अण्णा? ते वेशीपाशी आली ना, आवा चालली पंढरपुरा. हा, आवा चालली पंढरपुरा, वेशी पासून आली घरा. आवा पंढरपूरला चालली, जीव पंढरपूरला चालला, पण वेशीपर्यंत गेल्यावर कळालं त्याला पाण्याची मोटर बंद केली का नाही, उसाला पाणी पाजलंय का नाही, वाट करायला सांगितलंय का नाही, घराची कडी लावल्या का नाही, सोनं व्यवस्थित ठेवलंय का नाही. ही आवा पंढरपूरला चाललीये, पण संसाराचे दोर कापून टाकलेले नाहीत. परीक्षितानं ज्या वेळेला त्याला ते कळालं, शाप मिळाला, त्यावेळेला तो काय विचार कर बदला, तू हे सांभाळ, तू ते सांभाळ. लगेच लगे आम्ही कधी मारणार फुली? आम्ही म्हणतोय अजून नातवाचं लग्न व्हायचं आहे, सुनबाई बघाय पाहिजे, पाहुण्यातलीच बघितल्या, तुला सुख दित्या, सुख दित्या तुला. एकच सुख आहे, तेच आत्मसुख आहे, आणि एकच सुखाचं स्थान आहे, आणि तो म्हणजे आत्मस्वरूप आहे, आणि एकच सत्य स्वरूप आहे, आणि ते म्हणजे आत्मरूप आहे. म्हणून आमचे अण्णा म्हणतात, सुखाचं स्थान समजत नाही, दुःखाचं कारण समजत नाही. सुख पाहिजे असं वाटतंय, दुःख नको असं वाटतंय, पण सुख पाहिजे तिकडं जात नाही, सुख जिथं आहे तिथं जात नाही, आणि दुःख जिथं आहे ते सोडत नाही. आणि त्यामुळे ही आमची गाडी इकडं आल्या, पण ती घेऊनच आल्या. आता आली इकडे गाडी, पण ही गाडी परत रिव्हर्स घेऊन आणि परत मार्ग काढत काढत आणि बरोबर जशा रात्री बस सगळ्या जातात कोल्हापूर कसे राधानगरी बस डेपो, हा Gadhinglaj bus depot, Kolhapur bus depot, Chiplun bus depot, तसं आमची ही बस जीवरूपी बस रात्री जाते, सकाळी निघते अज्ञानातनं, दिवसभर फिरते अज्ञानात आणि रात्री मुक्कामाला आणि अज्ञानातच.
मग आता अज्ञानात काय सुख आहे? त्या अज्ञानामधनं ह्या बसला, त्या गाडीला ज्ञानाकडे न्यायचं आहे. त्या असत स्वरूपातून सत स्वरूपात न्यायचं आहे. अचित म्हणजे अज्ञान, सत चित आणि असत जड, जड रूपातनं चित रूपात म्हणजे ज्ञान रूपात न्यायचं आहे आणि दुःख रूपातनं आनंद रूपात, निरपेक्ष आनंद स्वरूपात न्यायचं आहे. आता आमची पार्किंग केलेली बस, ही जीवरूपी बस कुठं उभी आहे? असत जड दुःख रूपाच्या ठिकाणी उभी आहे. आता तरी कुठं उभी आहे? आता तुम्हाला मरावसं वाट, मरणार हा भाव आहे की नाही? आता वाटते की नाही मरणार का नाही मरणार? मरणार की. ते कशाच्या माध्यम माध्यमात नाही मरणं आमचं? देहाच्या माध्यमातनं. देहाच्या माध्यमातनं आमचं मरणं हा भाव कशामुळे आला? मगाशी विषय सांगितला, तो कशामुळे आला? तर शरीराला जन्म झाला, पण शरीराला जन्म झाल्यावर आनंद वाटला पण टिकला नाही. का? अहो, शरीराला जन्म झाला तर आनंद वाटला बरोबर आहे, जन्मदिवस साजरा झाला बरोबर आहे, पण मध्ये एक पाल चुकचुकत्या, हे मरणार तर नाही. तुमच्या मनात पाल चुकचुकत नाही? नाही, घरात पाल चुकचुकते तिच्यामुळे काय प्रॉब्लेम होत नाही, मनात पाल चुकचुकते, घरात पाल चुकचुकते, चुकचुकणार, पण मनात पाल चुकचुकते. आता इथं पण पाली असणार की, हा, मग आता इथं पाल चुकचुकल्यावर काय करायचं? पालीला मारायचं. पाल चुकचुकली म्हणून पालीनं दोष केला का? पालीनं चुकचुकायचं नाही काय? ईश्वरानं निर्माण केलेली ती पाल आहे, तिनं काय करायचं का नाही करायचं, बोलायचं का नाही बोलायचं, तिनं फिरायचं का नाही फिरायचं? मग तिचं राहणं, तिचं बोलणं नैसर्गिक आहे, ती चुकचुकणार. पण माझ्या मनावर काय परिणाम करायला लागल्या असं कधी म्हणत नाही. पाल चुकचुकली म्हणजे तिला विठ्ठलाची आठवण आली म्हणून चुकचुकली. आणि पालीचं दर्शन घेत जावं रोज, का? ती चुकचुकल्यावर विठ्ठलाची आठवण येत नाही, मग कशाची आठवण येते? काहीतरी होते वाटत, काहीतरी होते वाटत. काय होतंय? ती चुकचुकली का नाही अशी राखी चुकचुकायला पाहिजे, म्हणजे तुला देवाची आठवण येईल.
बायका लई पाणीला घाबरतात. काय वाटते माहितीये काय? पातेल्यात घुसल आणि मरल. अरे काय, ती जर घुसली नाही तर यम तरी घुसणारच ना. ती नाही घुसली तर यम घुसणार नाही. आणि यमानं फास टाकलेला नाही, आता टाकलायच की फास, पण यम फास कुणावर टाकतोय? देहावर टाकतोय. आणि देह काय तुझा आहे का? नाही. मग कुणाचा आहे देह? कुणाचा आहे? अहो देह काळाचा आहे, पंचभूतांचा आहे, आणि त्याला जन्म आहे, त्याला मरण आहे, त्याला उत्पत्ती नाश आहे. तू काय देह आहेस? तू देहाच्या आतमध्ये असलेला पांडुरंग आहेस. घरामध्ये तुम्ही आहे, आता या मंदिरात तुम्ही आहे, मी आहे मंदिरामध्ये, तुम्ही आहे. आता तुम्ही इथं आहे आणि मंदिर कुठे आहे सांगा बरं? तर भिंती कुठे आहेत मंदिराच्या? बाहेर. मग तुमच्यापासून वेगळे आहेत का भिंतीला तुम्ही चिकटलाय? वेगळे आहे. म्हणजे तुम्ही त्या घराच्या भिंतीपासनं वेगळे आहे. तसं ह्या घराच्या भिंतीपासनं ह्या घरात राहणारा जीव वेगळा आहे. भिंत पडली तर आतला माणसाला काय होत नाही. तसं या देहात राहणाऱ्या जीवाला ही भिंत पडली तर काय होत नाही. तर आमचं काय झालंय, घर पडलं की म्हणतोय मीच पेरलो, मीच मेलो. तू मरत नाहीस रे, घर पडलंय. आता हे घर तुमच्या सांगण्यावरनं पडतंय, तुमच्या सांगण्यावरनं तयार झालंय, तुमच्या सांगण्यावरनं राहतंय का? मग कुणाच्या सांगण्यावरनं? हे कुणाच्या सांग? अहो ज्यानं हे घर बांधलंय त्याच्या सांगण्यावरनं तयार झालंय, त्याच्या सांगण्यावर राहणार आहे आणि त्याच्या सांगण्यावरनं हे घर पडणार आहे. त्यात तुमचा काय रोल आहे? मग त्याला म्हणा की तूच बांधलेस, तूच ठेवलेस आणि तूच पाडणार आहेस, मी काय मध्ये लुडबुड करणार? मग पडू दे की घर, चालते. आता समजा शेजारच्याच घर पडलं, शेजाऱ्यानं घर बांधलं आणि पडलं, तुम्हाला काय त्रास होतोय काय? नाही. तसं हे घर बांधलंय त्यानं, त्याच तेच ठेवणार, त्याचा तोच पाडणार. तुम्ही का त्रास करून घ्यायला लागलाय? मी का त्रास करून घ्यायला लागलोय? होऊ दे की, निर्माण होऊ दे, राहू दे, पडू दे. हे देह हा निर्माण होणारा, राहणारा काही काळ आणि पडणार आहे.
पण देहामध्ये असलेलं जे तत्व आहे, जे सच्चित आनंद रूप आहे, ते ना कधी निर्माण होतं ना कधी नाश पावतं, ते नित्य आहे. अशा नित्य तत्वाला या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा नमस्कार केला. आणि त्या तत्व कसं आहे? सच्चिदानंद रूपाय जगत उत्पत्ती हेतवे, जगत उत्पत्ती आधी हेतवे, म्हणजे तेच तत्व पूर्वी होतं. त्याला संतांनी सांगितलं सदैव सद एव सौम्य इदमग्र आसीत नेह नानास्ति किंचित. ते पूर्वी तेच तत्व होतं, ते सतरूप होतं, चितरूप होतं, आनंदरूप होतं, अनंतरूप होतं, व्यापक रूप होतं. आणि तेच तत्व ज्या वेळेला एकोहम बहुश्याम असं ज्या वेळेला त्याच्या संकल्प स्फुरला त्यावेळेला तेच अनेकत्व धारण करून तेच तत्व प्रगट होतं. आणि त्या प्रगट झालेल्या तत्वाला आम्ही जग असं म्हणतो. ते प्रगट झालेलं तत्व आहे, सगुण साकार रूपामध्ये आलेलं तत्व आहे. त्याला संतांनी कितीतरी सुंदर दृष्टांत दिलेले आहेत. ते सगळे दृष्टांत तुम्हाला आता सगळे सांगायचे, गळी उतरवायचे म्हणजे अवघड आहे. पण बळी यांना इथं असल्यामुळे गळी उतरायला काय अडचण नाही. बळी याचे आम्ही अंकित, बळी याचे आम्ही अंकित, आम्ही झालो बळीवंत. इथं बळी एकच आहे, एकच बळी आहे आणि दुसरा एक बळी आहे. एकाचा बळी द्यायचा आहे आणि एका बळीयाचे आम्ही अंकित व्हायचं आहे. अहंकाराचा बळी द्यायचा आहे आणि परमेश्वराचं बळ आपण स्वीकारायचं आहे. एक परमेश्वराचं बल स्वीकारल्यानंतर बलिवंत होतो, बलवंत होतो, कीर्तिवंत होतो, यशवंत होतो, मूर्तिमंत. हे ग्रंथात नाही. हे कुठं आहे म्हणशील, हे कुठं आहे मलाही माहित नाही, कुठं आहे मलाही माहित नाही हे कुठं आहे, पण त्याच्या ग्रंथात आहे, त्याच्या ग्रंथात आहे. तुम्ही त्याचे बलिवंत व्हा ना, तुम्ही बळीवंत व्हा त्याचे. संत बळीवंत झाले बर का. काय तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या वाणीमधून निर्माण झालेलं जे वाङ्मय साहित्य आहे हे कसं निर्माण झालं असेल हो? आणि आमच्या वाणीत असं का निर्माण होत नाही? व्यासांनी साहित्य लिहिलं, ग्रंथरचना केली, त्याच्यामध्ये साहित्य आहे, व्याकरण आहे, वेदांत आहे, सृष्टी आहे, अनेक प्रकारचं ज्ञान आहे, ब्रह्मसूत्र आहे, महाभारत आहे.
उपनिषद आहेत आणि हे भागवत आहे, सर्वश्रेष्ठ पुराण आहे अठरावं. पण या सगळ्या साहित्यामध्ये एक तुम्ही विचार केला का हो? या सगळ्या साहित्यामध्ये काय आहे? एकच ओंकार, एकच ओंकार, आकार उकार मकार अर्धमात्रा आणि बिंदू असा पंचाक्षरी जो ओंकार आहे. आणि योगायोगानं अण्णा आमच्या आमच्या या आराध्य दैवताचं नाव ओम दत्तात्रय, ओम दत्तात्रयाय नमः. हा किती अक्षर झाली हो ओम दत्तात्रया? किती अक्षर झाली? ओम दत्तात्रयाय. ओम काढून टाकूया चला. का आमच्या दत्ताला ओम तरी का लावायची गरज आहे? आमचा दत्त आहे ना, त्याला ओमची तरी काय गरज आहे? जो सच्चित आनंद अनंत आणि व्यापक असा पाच याच्यामध्ये, आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, माहित नाही मला का आमचे, कारण काय वेदांत चिंतन करणारे लोक आहेत, अस्थि भाती प्रिय नाम रूपाने जो नटलेला आहे तिथे पंचाक्षरी आहे. ज्या वेळेला कशाचं तरी चिंतन करायचं असेल त्या दृश्याचं चिंतन करत असताना त्या दृश्याच्या ठिकाणी असलेली अस्थि भाती प्रिय आणि नामरूप त्याला सोडून काय चिंतन करणार?